मार्गशीर्ष गुरुवार हे माता लक्ष्मीच्या अनेक व्रतांपैकी सर्वात श्रेष्ठ व्रत मानले गेले आहे. ज्या घरात मार्गशीर्ष गुरुवार केले जातात त्या घरात अखंड लक्ष्मी प्राप्ती होते. त्या घरात माता लक्ष्मी स्थिर स्वरूपात वास करते.
मार्गशीर्ष महिना सुरू झाला आहे. मार्गशीर्ष महिन्याचा सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजेच मार्गशीर्ष महिन्याची गुरुवार. मार्गशीर्ष महिना हा भगवान विष्णूंच्या सेवेसाठी अतिशय महत्त्वाचा महिना आहे. त्याच्याबरोबर तो त्यांचा आवडतीचा महिना आहे. ह्याच महिन्यामध्ये दत्त जयंती येते, चंपाषष्ठी येते आणि महालक्ष्मी पूजन येतं. आजच्या व्हिडिओमध्ये मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारच्या व्रताची मांडणी कशी करावी, उत्तर पूजा कशी करावी, संकल्प आचमन कसं करावं त्या संदर्भातलीच माहिती आपण बघणार आहोत. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आता ही मांडणी कधी करायची तर बघा, ही मांडणी तुम्ही गुरुवारी तुम्हाला जेव्हा जमेल तेव्हा करू शकता. पण जर तुम्ही सकाळी मांडणी करून ठेवली, जर सकाळी तुम्ही पूजा केली तर अर्थात दिवसभर ती आपल्या घरात राहते आणि घरातलं वातावरण सुद्धा प्रसन्न होतं. ज्यांची इच्छा असेल त्यांनी संध्याकाळी मांडणी केली तरी चालेल. आता ही मांडणी ज्यांना मासिक धर्म असेल पहिला गुरुवार, ज्यांना करणं शक्य होत नाही त्यांनी दुसरा गुरुवार करू शकता. ज्या पद्धतीने मी इन डिटेल माहिती मागच्या व्हिडिओमध्ये शेअर केली आहे तो व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला मदत होईल. आता आपण मार्गशीर्ष महिन्याची मांडणी कशी करायची ते बघूया. इथे सुरुवातीला दिवा लावून घेतला आहे. दिवा लावल्यावर ह्या दिव्याला आपल्याला हळद कुंकू अर्पण करायची आहे. इकडे दिवा लावल्यावर आपल्याला सगळ्यात आधी तो करायचा असतो तो संकल्प. तर संकल्प करण्याच्या आधी आपण आचमन करूया.
तर आपल्याला आचमन करण्यासाठी भगवान विष्णूंचे चार नावं घ्यायची असतात क्रमशः. त्याच्यामध्ये पहिलं ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम गोविंदाय नमः हे तीन नावं घेऊन पाणी ग्रहण करायचं. डाव्या हाताने आपल्याला उजव्या हातावर पाणी घ्यायचं आहे आणि शेवटचा शेवटच्या वेळी ओम माधवाय नमः असं म्हणून आपल्याला पाणी तांब्यात किंवा ज्या तामणामध्ये आपल्याला सोडायचं आहे. हे झालं आपलं आचमन करून.
आता जर तुम्ही नव्याने करणार असेल तर तुम्हाला महालक्ष्मी मातेला प्रार्थना करायची आहे की माझ्याकडनं मार्गशीर्ष व्रताचं उद्यापन सहित सगळे गुरुवार तू करून घे, अशी प्रार्थना करायची असते, ज्याला आपण संकल्प करणं म्हणतो. आता मार्गशीर्ष गुरुवारबद्दल असं असतं की ते तुम्ही कायम करू शकता. कोणी पाच वर्षासाठी करतं, कोणी दहा वर्षासाठी करतं. तुमची जी ज्या पद्धतीची इच्छा आहे त्या पद्धतीने तुम्ही संकल्प करू शकता. संकल्प करण्यासाठी हातात फूल घ्या, पाणी घ्या, पाण्यामध्ये हळद कुंकू अक्षदा तुम्हाला टाकायचा आहे आणि संकल्प करायचा आहे. थोडंसं पाणी जास्तच टाका.
आता संकल्प करताना तुम्हाला काय म्हणायचं आहे, आपलं नाव घ्यायचं आहे. नाव घेतल्यावर आपल्या गोत्राचं नाव घ्यायचं आहे. घरात सुख, शांती, ऐश्वर्य, संपत्ती, समृद्धी वृद्धी व्हावी म्हणून मी हे महालक्ष्मीचे व्रत करत आहे आणि हे महालक्ष्मी माते तू माझ्या घरात चिरकाळ स्वरूपात वास कर, अशीच प्रार्थना करायची आहे. संकल्प केल्यावर आपण डाव्या हातामध्ये उजव्या हातामध्ये पळीभर पाणी घ्याय-, घ्यायचं आहे आणि हातातला जे काही हळद कुंकू अक्षता लावलेली आहे ती काढून घ्यायची आहे. याला म्हणतात संकल्प करणं. संकल्प करून झाला, आचमन करून झालं. आता सगळ्यात आधी येतो तो देवीचा कलश. सुरुवातीला आपल्याला कलश मांडून घ्यायचा आहे. कलश मांडण्यासाठी आपल्याला इथे तांदळाची भरीव अशी रास करायची आहे. आता हे तांदूळ तुम्ही अगदी लाल घेतले तरी चालेल किंवा पिवळे घेतले तरी चालेल, अशी भरीव रास करायची आहे. नाहीतर पांढरेच तांदूळ घ्या आणि त्याच्यावर हळदी कुंकू टाका. या पद्धतीने सुद्धा तुम्ही करू शकता. कलशाची स्थापना कशी करावी हे सगळ्यांना माहिती आहे, पण महालक्ष्मी मातेची कलशाची स्थापना सुद्धा त्याच पद्धतीने करायची असते. तर बघा, तुमच्याकडे ह्या पद्धतीने तांब्याची छोटीशी कळशी असेल तरी तुम्ही ठेवू शकता. कळशी ज्यांच्याकडे नसेल तर त्यांनी ता-, तांब्याचा तांब्या ठेवू शकता. तांब्या जरी नसेल तरी सुद्धा तुम्ही म्हणजे स्टीलचा तांब्या ठेवला तरी हरकत नाही. आता काही ठिकाणी पत्री ठेवली जाते, काही ठिकाणी डहाळे ठेवले जातात किंवा विड्याची पानं पण ठेवली जातात. तुमच्याकडे जर पत्री, पत्री म्हणजे काय, पाच झाडाची पानं मिळाली तरी चालेल किंवा आंब्याचे डहाळे मिळाले तरी चालेल किंवा नागलीची पानं मिळाली ही या पद्धतीने तरी चालेल. सुरुवातीला ह्या कलशामध्ये मी एक रुपया सुपारी टाकलेली आहे. त्याच्यामध्ये आता मी हळद कुंकू अक्षता अर्पण केली आहे. क-, कलशाच्या पाचही बाजूने कुंकवाने रेषा काढून घेतलेल्या आहे आणि समोर मी स्वस्तिक काढलेला आहे या पद्धतीने. आता ही नागवेलीची पानं तुम्ही पाच किंवा सात स्वरूपात ह्या कलशाला मांडू शकता. जर, जर तुमच्याकडे डहाळे असेल तर तुम्ही डहाळे सुद्धा ठेवू शकता किंवा बाजारात पत्री सुद्धा मिळते. आता तुमच्याकडे जे अवेलेबल असेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. कलशाची स्थापना करताना अर्थात आपल्याला नारळ असणं महत्वाचं आहे. आता आपण हे फक्त सुशोभीकरणासाठी देवीचं वस्त्र किंवा मुकुट आपण देवीला इकडे, अ, आपण आहे ना कलशाला अर्पण करत असतो, लावत असतो. तुमची इच्छा असेल तर तुम्ही आवर्जून करा, नसेल तर फक्त आणि फक्त नारळ ठेवला तरी चालेल. वस्त्र तुमची इच्छा असेल आणि आपल्याला हौस असते की ह्या सगळ्या गोष्टी करायची, पण लक्षात घ्या हे सगळं मुकुट आणणं किंवा वस्त्र अर्पण करणं तर हे केलंच पाहिजे असं नाही आहे. आता हे आपण सुशोभीकरण करतो म्हणून त्या गोष्टींचा वापर होतो, नाहीतर आधी फक्त आणि फक्त मंगल कलशाचीच स्थापना करायची पद्धत होती. तर या पद्धतीने मी देवीला वस्त्र परिधान करते आहे. मी परत एकदा सांगते, ही तुमची वैयक्तिक इच्छा असणार आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही करा, नाही तर तुम्ही फक्त देवीला तुम्ही फक्त नारळ आणि कलश, साधा कलश जरी स्थापित केला तरी चालेल, काहीच अडचण नाही. तर ह्या पद्धतीने मी आधी देवीला वस्त्र परिधान करून घेते. तर बघा, तुमच्याकडे जे काही देवीसाठी ना अलंकार असेल ते तुम्ही देवीला परिधान करू शकता. त्याच्यामध्ये नथ आली, कानातले आले, मंगळसूत्र आलं, जे काही तुमच्या घरात अलंकार आहे ते तुम्ही देवीला परिधान करू शकता. एक सांगायचं आहे, देवी फक्त आपल्या भक्तीची भुकेली असती. हे हे जे काही आपण डेकोरेशन करतो हे आपल्याला आवडतं, दिसायला छान वाटतं आणि म्हणून आपण हे करतो. बाकी देवांना फक्त आपल्या भक्ताची भक्ती प्रिय आहे, बाकी दुसरं काहीच नाही. आता सगळ्यात आधी होतं ती कलशाची स्थापना जी आपली करून झाली आहे. त्याच्याच बरोबर सुरुवातीला आपल्याला गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. घरात गणपती बाप्पांची मूर्ती प्रत्येकाच्या घरात असेल. आपल्याला दोन विड्यांची पानं मिळून एक विड्याची पानं या पद्धतीने तुम्हाला दोन जोडपान ठेवून तुम्हाला गणपती बाप्पांच्या मूर्तीची स्थापना करायची आहे. किंवा ग किंवा नसेल मूर्ती किंवा तुम्हाला ठेवायची नसेल तर तुम्ही सुपारीची स्थापना सुद्धा करू शकता. तर इथे मी गणपती बाप्पांची मांडणी करून घेते आणि मग नंतर आपण गणपती बाप्पांच्या मूर्तीची स्थापना करूया. त्याच्याच बरोबर श्रीयंत्र तुमच्या घरात प्रत्येकाच्या घरात असेलच, तर नक्कीच इथे आपल्याला श्रीयंत्राची देखील पूजा करून घ्यायची आहे. शंख असेल तर तुम्ही शंखाची सुद्धा स्थापना करू शकता. तर मी एका तामणामध्ये किंवा डिशमध्ये गणपती बाप्पांची मूर्ती घेतली आणि आता आपल्याला गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करताना ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः, ओम गम गणपते नमः, ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या पद्धतीने गणपती बाप्पांच्या मूर्तीवर आपल्याला अभिषेक करायचा आहे. त्याच्यानंतर गणपती बाप्पांना आपल्याला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचं आहे आणि गणपती बाप्पांना फक्त मनातल्या मनात ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा मंत्र जप करायचा आहे. तुमच्याकडे जर लाल फुल असेल तर लाल फुल गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहे. दुर्वा जर असेल तर दुर्वा गणपती बाप्पांना तुम्हाला अर्पण करायचे आहे आणि गणपती बाप्पांना गुळ आणि खोबऱ्याचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. ही झाली आपली गणपती बाप्पांची स्थापना करून. आता येते ती आपल्याला आपल्या महालक्ष्मी मातेची आपल्याला स्थापना करायची आहे. मूर्ती असेल तर नक्कीच मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. आता महालक्ष्मीची मूर्ती जर मातीची असेल तर अर्थात त्याच्यावर अभिषेक करताना तुम्हाला काय करावं लागेल, पाण्यामध्ये फुल असं थोडंसं बुडवायचं आणि ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा मंत्र जाप करू शकता. पण ज्यांच्या घरात मूर्ती असेल तर त्यांनी आवर्जून एक वेळा श्री सुक्तमचं पठण करावं. श्री सुक्तम संस्कृतमध्ये म्हणू शकता, प्राकृतमध्ये म्हणू म्हणू शकता, तुमची इच्छा. ज्यांना काहीही म्हणता नाही येत त्यांनी फक्त ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः. महालक्ष्मीच्या मूर्तीवर अभिषेक करताना तुम्ही दुधाचा, पंचामृताचा किंवा चंदनाचा, हळदीचा, कुंकवाचा तुम्ही या पद्धतीने महा माता लक्ष्मीच्या मूर्तीवर सुद्धा अभिषेक करू शकता. ज्या जेवढं तुम्हाला करता येईल तेवढं तुम्हाला करायचं आहे. आणि संपूर्ण तुम्हाला श्री सुक्तमचं पठण एक वेळा केला, सोळा वेळा सोळा वेळा केलं तर खूपच चांगलं, पण नाही शक्य होत तर एक वेळा तरी करावं. संपूर्ण मूर्ती आप मूर्ती आपल्याला तामणातून काढून घ्यायची आहे आणि इथे महालक्ष्मी मातेच्या मूर्तीची सुद्धा आपल्याला स्थापना करायची आहे. ओम श्री महालक्ष्मी नमः, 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 ओम श्री महालक्ष्मी नमः. जर तुमच्या घरात गजरा असेल तर आवर्जून माता लक्ष्मीला गजरा अर्पण करायचा आहे किंवा जे फूल असेल तुमच्या घरात ते तुम्हाला अर्पण करायचं आहे. ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः. आता हे झाल्यावर कलशाची स्थापना, आपण जो इथे माता लक्ष्मीचा फोटो, माता लक्ष्मीचा असेल, भगवान विष्णू सहित जो फोटो असेल तो सुद्धा, त्याची सुद्धा तुम्हाला तुम्हाला पूजा करायची आहे. तर इकडे तुम्हाला दिसत आहे, तर मी इथे सुद्धा त्यांची पूजा करून घेत आहे. माता लक्ष्मीची पूजा करताना ओम श्री महालक्ष्मी नमः किंवा ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात, ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात ह्या मंत्राचा मंत्रजाप करायचा आहे. आता जी कलशाची स्थापना केली आहे तर ह्या कलशाची सुद्धा तुम्हाला पूजा करायची आहे. आता हा कलश म्हणजेच आपली माता लक्ष्मी आहे. तर ह्या माता लक्ष्मीला तुम्हाला जर वेणी भेटली किंवा जर तुम्हाला गजरा भेटला, हार भेटला तर आवर्जून तुम्ही त्यांना परिधान करू शकता, त्यांना अर्पण करू शकता. तर बघा इथे मी गजरा लावून घेतला आहे. आता ह्या मंगल कलशाची आपल्याला पूजा करायची आहे. हळद कुंकू अक्षता अर्पण करायची आहे. ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः. खाली जे श्रीयंत्र ठेवलं आहे त्याची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. शंख असेल तर शंखाची सुद्धा पूजा करायची आहे.
ह्या पद्धतीने, आणि खाली छोटीशी रांगोळी काढायची आहे. तर आता आपल्याला माता लक्ष्मीला नैवेद्य अर्पण करायचा आहे. तुम्ही फळांचा नैवेद्य दाखवू शकता किंवा तुम्ही दूध साखरेचा नैवेद्य दाखवला तरी चालेल. तुमच्या घरात जे काही तुमच्या घरात जे काही अन्नधान्य शिजणार आहे त्याचा सुद्धा नैवेद्य दाखवायचा आहे. आता काय होतं ना, पूजा मांडणी आपण सकाळी करतो, सकाळी काही लगेच आपल्याला स्वयंपाक होत नाही, मग अशा वेळेस दूध आणि साखरेचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. त्याच्यामध्ये मी तुळस ठेवलेली आहे. तर इथे माता लक्ष्मीला नैवेद्य अर्पण करूया. नैवेद्यम समर्पयामि. ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. आपल्याला देवीची ओटी सुद्धा भरायची असते, तर पहिल्याच गुरुवारी तुम्ही देवीची ओटी सुद्धा भरू शकता किंवा तुम्ही चौथ्या गुरुवारी किंवा दुसऱ्या गुरुवारी सुद्धा भरू शकता, तुमच्यावर आहे. पण आपण जेव्हा मांडणी करतो तेव्हा देवीची ओटी आवर्जून भरावी. मांडणी करून झाल्यावर ग्रंथामधली जी कहाणी आहे ती वाचायची आहे, महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे आणि ज्या काही बाकीच्या मी सेवा तुम्हाला सांगणार आहे नंतर त्या तुम्हाला आवर्जून करायच्या आहे. तर आता आपण देवीची तुमची मांडणी वगैरे करून झाली की नंतर तुम्ही देवीची आरती करू शकता. आरती सुद्धा पुस्तकात दिलेली आहे. मग सुरुवातीला गणपती बाप्पांची करा, नंतर देवीची करा, नंतर तुम्ही महालक्ष्मीची आरती करू शकता. महालक्ष्मीची आरती, गणपती बाप्पांची आरती तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. तर ह्या पद्धतीने आपल्याला मार्गशीर्ष गुरुवारच्या व्रताची मांडणी करायची आहे.
तर तुम्ही बघितलं, याच पद्धतीने आपल्याला मार्गशीर्ष महिन्याची मांडणी करायची आहे, पूजा करायची आहे, संपूर्ण पोथी वाचायची आहे. सेवेबद्दल नंतर माहिती सांगते. आता याची उत्तर पूजा कशी करायची ते तुम्हाला सांगते. बऱ्याच वेळा कमेंट्स आल्या की ताई आम्हाला ना गुरुवारीच गावाला जायचं आहे, मग उत्तर पूजा शुक्रवारी केली तर चालेल का? तर बघा, उत्तर पूजा ही दुसऱ्या दिवशी करायची असते, पण अगदी जर तुम्ही चार पाच सहा दिवस गावाला जाणार असेल तर तुम्ही शनि गुरुवारी संध्याकाळीच म्हणजे अगदी रात्री जाण्याच्या आधी तुम्ही उत्तर पूजा करू शकता अडचण असल्यास. पण जर सगळं व्यवस्थित असेल तर शुक्रवारीच उत्तर पूजा तुम्हाला करायची असते. आता उत्तर पूजा करत असताना जो काही नारळ आहे तो चारही गुरुवारी तोच नारळ वापरायचा असतो. जे काही मूर्ती तुम्ही घेतला होता त्या तुम्ही जागेवर ठेवा. भगवान विष्णूंचा जो काही फोटो आहे तो तुम्ही व्यवस्थित जागेवर ठेवा. त्याच्याबरोबर जे पाणी आहे ते तुम्ही तुळशीला सोडून कुठल्या पण झाडाला अर्पण करा. एक रुपया सुपारी जो तुम्ही ठेवला होता, एक रुपया सुपारी जो तुम्ही ठेवला होता तो तुम्हाला जागेवर ठेवायचा आहे, कारण प्रत्येक गुरुवारी आपल्याला त्याची गरज पडणार आहे.
आणि जे काही पानं आहे, आता काही ठिकाणी पत्री ठेवता, काही ठिकाणी विड्याची पानं ठेवता, काही ठिकाणी आंब्याची ढाळं ठेवता. आता जे पानं आहे तर आपल्या घराच्या चारही दिशेला ठेवायचे असतं ते पानं. तुमच्याकडे जी पद्धत असेल ती करावी, कारण काही ठिकाणी ते निर्माल्यात टाकलं जातं, तर काही ठिकाणी आपल्याचकडे म्हणजे आपल्या घराची जी दिशा आहे, आता समजा मी माझ्या घराच्या खाली जाऊन मी चारही दिशेला ठेवते, तुम्ही गॅलरीत चारही दिशाला ठेवू शकता किंवा मग तुम्ही निर्माल्यात टाकून देऊ शकता. जे तांदूळ आपण घेतलेले आहे तर ते थोडेसे आपले धान्यात टाकावे, थोडेसे पक्षीला आपण आपल्याला त्यांना खाऊ घालायचे आहे. या पद्धतीने दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करावी आणि प्रत्येक गुरुवारी अशीच मांडणी आपल्याला करायची असते. या पद्धतीने आपल्याला करायचं आहे. अजून आता जे काही तुम्ही मुखवटे वगैरे ला-, लावणार आहे, कंपल्सरी नाही आहे ते लावलंच पाहिजे, पण हो दिसायला छान वाटतं आणि लावलं तर काही बिघडत नाही. तुमच्याकडे असेल तर ते तुम्ही लावावं. ज्यांची इच्छा आहे, ज्याला जसं वाटेल त्याने तसं करावं, कारण तो मुखवटा लावून जो काही त्याचा म्हणतो ना की त्याचं सौंदर्य वाढतं, तर ते अजून, कारण आपण अशी साधी जरी मांडणी केली तरी ते इतकं सुंदर दिसतं दिसायला. आणि जेव्हा तुम्ही मुखवटे लावता, देवीला शृंगार परिधान करता, ते अजून सुंदर वाटतं. शेवटी हा श्रद्धेचा भाग आहे, प्रत्येकाने त्या एक तो श्रद्धेचा भाग आहे, प्रत्येकाला ज्याचं ज्यांना ज्याला ज्याचं वाटेल त्याने तसं ते करावं. आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.